काय तुझ्या आईचं खोद.
मित्रांनो, रातच्या दोन वाजलेत आणि गडद अशा अंधारात चालू आहे जंगल सफारी. भूताची भीती नाही का चोरा चिलटाची भीती नाही, फक्त फिरण्याचा नाद, नादापुढे सगळे बाद. पाहू शकता कसा गडद अंधार आहे.
पन्नास किलोमीटर
तर मित्रांनो, आपण सध्या आहोत गोव्याच्या जंगलात, निघालो आहोत नागनाथ देवस्थान, बेथोडा, गोवा. तर इथं आपल्याला जे गावकर फाउंडेशन कंपनी पाहायला मिळते या दिशेला.
कुठला रोडला?
आपल्यासोबत आहेत सरळ सरळ जायच्या कुठं जायला नाही.
सरळ जायला.
आपल्यासोबत आहेत आपली मित्र फॅमिली
जय महेश.
जय महेशमती. फक्त आणि फक्त फिरण्याचा नाद. फिरायचं म्हणलं तर वेळा वेळेला मर्यादा नसते,
जय जय महेश. नाथ नाथ नाथ.
फक्त नाद पाहिजे. मग ती सकाळ असो नाही तर संध्याकाळ असो, रात्रीच्या दोन वाजता फिरण्याचा वेगळाच आनंद. रातकिड्यांचा आवाज आणि कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आणि या आवाजात गोव्याच्या जंगलात सफर. हातात काट्या घेतलेल्या आहेत मित्रांनो, तर रातचा फिरत असला तर काट्या नक्कीच घ्या. काट्या पडल्या की आजूबाजूला कोणता प्राणी असेल तो आपल्या जवळ येत नाही, लांब पळून जातो. त्यामुळे काटे घ्या, काटे आपटत आपटत फिरा.
काठी चेंज. जरा चांगली आहे. दुसरी मॅच होती चालू. इलेक्शन चालू आहे का? होय. झेंडा, ती झेंड्याची काठी घ्यायची, झेंडा चांगला होता. ते
पाहू शकता या गोव्याच्या जंगलात घर सुद्धा आहेत. आणि मित्रांनो, या या जंगलात जोपर्यंत रस्ता आहे तोपर्यंत आपल्याला खांब पाहायला मिळतात. तर अंधार असो पण रस्त्यावर तुम्हाला काहीच भीती नाही.
अरे एक क्लोज रेंज चांगले आहे, लॉंग रेंजला काय दगड.
अरे मारली लांब आहे.
तर सध्या आपण आहोत या ठिकाणाहून नागनाथ देवस्थान मंदिर आठशे मीटरवर आहे.
अरे ते ऊन कसं रे ऑगिमध्ये मात्र.
ते हॅरी पॉटर रे, हॅरी पॉटर आणि काय हॅरी पॉटर
तर मित्रांनो, या जंगलात आपल्याला काजूची झाडं पाहायला मिळतात, पण अंधार असल्या कारणाने हे आंब्याचं झाड आहे,
ठीक आहे, रोडलो.
हे पण आंब्याचं झाड आहे.
नाही सकाळच यायला पाहिजे. का सांग, वाटायला वाटायला म्हणजे सकाळच वाटायला हिरवागार आणि
बाबा अंधारला ये पुढं.
अंधार असो ना तर उजेड असो, फक्त फिरायचा नाद, नाद लागतो भावानो.
अरे रोडचं काम चालू आहे.
बरेच बा.
रोड वरनं उडी मारून जाऊ.
या जंगलात ससा उठण्याची शक्यता आहे, पण आपल्याकडं कुत्रा नाही.
अख्ख्या वाटेनं कुठे लिहिलंय का किती मीटर राहिले देऊळ काय? तुझ्या मित्राच्या तुझ्या मित्रांना मला इकडं आणलाय. काय आणलाय कोणी? तुझ्या मित्राने. तुझ्या काका.
हा
जा चला.
मला काका माझ्या एकदा केला ती माणसांचा आवाज येतोय म्हणजे डोळा पण
मित्रांनो, माणसांचा आवाज येतोय
खेळ करतोय
या जंगलात. एवढ्या रात्री कोण असू शकतं? भूत तर नाही ना?
ह्याच्यात डोळ्या ह्याचा एक प्रकार मारी जरा पुढे
मारे तू इकडे येतो का रे? मी आलो होतो इकडे, पण दुपारचं.
पुढे मारी पुढे सर.
एवढ्या रातचं रातच्या दोन वाजता येण्याची ही माझी पहिलीच वेळ.
हा आपण मागे
तर बघूया पहिल्याच वेळी पहिलाच अनुभव कसा होतोय, काय भेटतं या अनुभवात.
चल या अनुभवात या अनुभवात
तुझी आवाज कसला?
फाटून हातात येते का अजून वेगळं काय होतंय पाहूया पुढच्या प्रवासात.
लोक तर फक्त असं सोडून दिलं सगळ्यांनी काय अंधारात कुठे कोण होते काय माहिती.
पाहू शकता अंधार कसा आहे, गडद असा अंधार.
मारे बघ हळूहळू मागं करायला
अंधारात डोळ डोळ लखलखताना दिसतायत आपल्याला. काय असू शकतं? वाघ का सिंह का ससा?
ए खाली बघ खाली घासतेच नाही कोणाला तर
अयो, घासरून नेलं. सध्या इथं शिकार केलेली पाहायला मिळते आपल्याला.
कुणाला तर घासतेच नाही द्या.
बहुतेक वाघानं ससा ओढत नेलेला आहे.
वाघांचं आवडत नाही
पाहू शकता झाडावर पण कोणतरी असू शकतं.
लावड्या भिकारच्या खाली करून
त्यामुळं रातचा प्रवास
ए बाबा, किती लांब आहे ते?
इथून आपण आता त्या तिथून पाचशे मीटरवर आहे नागनाथ देवस्थान मंदिर.
नाही रे
पाहूया रातचं मंदिर पाहायला मिळते का नाही. हा,
ए मारी वडायला लागलंय की दुसरं दुसरं वाढायला लागलंय मारीला मागं मागं. हा दुसरा मित्र आहे, दुसऱ्याची बी मारलेली.
हो, दुसरी दुसरा आहे. परत संध्याकाळचं नाही फ्री वाटत मला.
मग चल पुढं. हा मगाशी करले ना
सकाळ असो ना तर संध्याकाळ, फक्त नाद पाहिजे.
आमच्या तिकडे येणार काय
रातच्या दोन वाजता फिरायला
परत म्हणणार नाही तू.
काळजात दम पाहिजे, कोणाचं पण काम नाही.
परत म्हणणार नाही परत म्हणणार नाही पाहिजे.
अरे दुपारचं कोण पण फिरतंय, रातचं फिरून दाखवा.
अरे ते ना मंदिराला लाईट आहे ना, मला तर काय वाटत ना.
रातच्या दोन वाजता. मला बी वाटत ना तुम्ही बेकार.
हाय हाय पुढे काय हाय नाही नाही.
अरे आप
अरे मंदिर किती लांब आहे इथनं, पण मंदिर आता आठशे मीटर जास्त आले आपण.
ए
हिशोबीत
अरे इथून पाय.
जातो जवळ आहे का?
तर मित्रांनो आपण आहोत त्या तिथून फक्त आणि फक्त पाचशे मीटरवर मंदिर आहे.
आहे का जवळ जवळ? हो जवळ अजून ए टॉर्च पण ते काय आहे ते?
हे टॉर्च बंद कर लवड्या.
हो जवळ येते आहे का?
अरे आलंय.
हो अजून जरा मोठं जातं.
पाहू शकता मित्रांनो, असं काठी आपटत आपटत चला.
डोळा पण
लवड्या
यानं काय होईल तर शेजारी कोणता
लवड्या अरे अक्षय ह्याला का नाही
प्राणी असेल नाहीतर आणखी काय असेल ते लांब जाईल.
काय झाट करायचं ते काय लवड्या त्या शॉक बसलाय का मशीनच्या आईचा दाना मारला.
रातच्या दोन वाजता जंगल सफारी कोण आहे आल.
लवड्या दोनशे तीस बसल्यावर काय हा
तर मित्रांनो आपल्याला लाईट पाहायला मिळते.
तेवढा
तर मंदिर जवळच आलेलं आहे बरं का.
पण एवढा दिवस नाही बुटांना सकाळ
कसे बोलतोय.
मला बूट घालून जोरात बसते लवड्या.
माझे पूर्ण असा हात पूर्ण सुंदर पडतोय एका साईडचा दोन्हीकडे.
मग विचार कर, चप्पल काढल्यावर माझ्या हाताला काय होत असेल.
मला मला पूर्ण एक तीन चार महिने
भेटलं आपण.
रातच्या दोन वाजता जंगल सफारी.
हात बंद पडला होता
लवड्याचे पहिला बसलेला का नाही फर्स्ट टाइम.
हां
आता जजमेंट आले रे किती केवढा शॉक केवढा म्हणजे मेंदू हे कॅपॅसिटी काय आल्या केवढा बसते.
हां
पहिला पहिला बसलेला लवड्या बोटं हलवायची नव्हती मला नीट.
हो आता सवय झाल्या. तुला स्टॉकमॅन आहे. स्टॉकमॅन एवढा ते ना एका एका
तर मित्रांनो मंदिर जवळ चाललेलं आहे, फक्त आपल्याला एकच राईट मारायचा आहे.
लवड्या हँड
एक राईट मारला की मंदिर पुढे पाहायला
असं
ट्राय करून वरच्या वरच्या याला
मिळते.
एक वायर हातात घे आणि दुसरी वायर मी हँडल लावतो.
येतं.
मी लावतो टेन्शन घेऊ नको.
काय होतंय बघ.
मारायचं करायचं आहे. मित्रांनो असं ऍडव्हेंचर रातचं करणार करताना दहा वेळा विचार करा.
ए अरे लवडे
तर हे पहा मंदिर, नागनाथ देवस्थान मंदिर बेथोडा.
ते म्हणते काय रे मारी मारी ना असं हे घरासारखं मंदिर दाखवलं.
ए, मंदिर पैकी कसलं भारी.
लवड्याच्या बाहेर एवढं चालू नाही.
तर मित्रांनो इथं घर सुद्धा पाहायला मिळतात, पण आपण आलो
कॅमेरा आहे
जय
मंदिर बघायला. बम बम बोले बम बम बोले.
दुसऱ्या डांबरापाशी आलो.
आपला
दिसत नाही आपलं हे मागलं
महादेव देवस्थान बेथोडा.
नाही समजते. नाईट मोड नाईट मोड वाचला होता. नाईट मोड वाचला होता.
लवडं लसूण
बघतोय.
दुकान पण आली काय इथं?
आणि नाही अनेक मंदिर आहे.
नाही घर आहे. मी जाऊ ना, मी इथून जाऊन गेलो आहे येऊन.
कशाला
असं झालं फिरायला, पण ते दुपार चालू होतो. पहिल्यांदा आलो आहे रातचा.
दुकान आहे काय? बघ.
एवढं
अड्डा आपला गाड्या नाही
हे
दुपारी लय फिरलो पण एवढ्या रातचं रातच्या दोन वाजता पहिल्यांदाच आलाय.
हे दुकान आहे काय?
हो, दुकान आहे, दुकान आहे.
उद्या येऊया. ए जाऊ नका मंदिर आत जाऊ नका रे.
लवडा मी पेटायला काही कळत नाही मागे थांबतो.
अंधार असल्या कारणाने मंदिर तर दिसत नाही.
बस
एवढा आले जरा इशारा
थांब की सर्व
इथे बस आहे खाली.
लवडा लसूण विषय आराम मारी लवडा टोटल किती किलोमीटर झाले?
मारे चिकन खाल्लंयस? आठशे मीटर.
चिकन खाल्लंय तरी गेले. कोण
मित्रांनो, टीव्ही पाहायला मिळते.
सांग किती नॉनव्हेज खाल्ला.
पाहू शकता मित्रांनो मंदिर रातच्या तीन वाजता. हो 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 हो, बेदऱ्यांनो बेदऱ्यांनो, अशी पळापळी करायची नाही, अशी चिटिंग करायची नाही.
आणि कुठे झालेला आम्ही चाललो नव्हतो लवड्या चालल्याला नव्हतं, चालल्याला नव्हतो आम्ही.
तर मित्रांनो इथं पाहू शकता ब्रेकिंग न्यूज, ह्यांची फटले टार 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 टार, शिवता येणार नाही एवढी फटले हे रातच्या तीन वाजता.
हा मारीची गांड मारायची आहे, तेल सापडे ते काय लावल्या समोर तुळशीचं झाड आलं.
अरे दुपारचं कोण पण फिरतं, पण रातच्या तीन वाजता फिरायला दम पाहिजे.
हे राईम झाला, हे राईम झाला. माझे तू काही बी बोल आणि व्हिडिओ जोरात होणार. अरे सीसीटीव्ही आहे काय तुझे झालं का? मॉनिटर झाला मला.
मित्रांनो इथं सी सी टी व्ही आणि टी व्ही पाहायला मिळते. हाच तो तुमच्या. मित्रांनो पाहू शकता कशी फाटली टार टार टार, कशी पाहायला लागल्यात. अरे रातचं फिरायला दम लागतो दम, दुपारचं कोण पण फिरतंय.
मला जमत नाही.
म्हणजे मग कसा काय अनुभव पहिल्यांदाच फाटली का
निवांत हो निवांत एकदम. नाही आमची फाटत नाही घरी आहे.
फाटली का कसा काय रातच्या तीन वाजता फिरण्याचा अनुभव?
हा हा आमासनी सेम वाटलं जसं दिवसाला चालतं तसंच.
रातचे तीन वाजले नाही लवड्या, सव्वा दोन वाजले.
डोळा पडणं वरे रस्ता सांगा.
फक्त तुझी गांड फाटून हातात यायला ती सांग, आम्ही बाजूला जायला तेव्हा.
आता आता पुढे यायला लागलाय मस्ती करायला
रातचं फिरायला दम लागतो दम.
आमच्यात.
आम्ही पळत होतो तर तुझ्या
मित्रांनो दुपारचं कोण पण फिरतंय, पण रातच्या तीन वाजता फिरायला दम लागतो दम. ह्या सगळ्यांचे पटले, पण एकटा वाघ अजिबात नाही वेल बरं का.
मारीची गण तेल सांगायला लावड्या मला पाणी मी चालतं.
तर रातचा तीन वाजता फिरण्याचा अनुभव लय भारी होता, पण तुम्ही असं फिरताना दहा वेळा विचार करा. रातचा असा प्रवास करू नका, थोडंसं धोकादायक आहे.
अरे आपली मेंबर कुठे गेली जाते
कारण रातच्या तीन वाजता काही घडू शकतं. या जंगलात पाहू शकता, आम्ही पाच जण सोडलं तर कोणच पाहायला मिळत नाही, फक्त रातकिड्यांचा आवाज.
बाब्या आणि पियुषा सोबत झाले ते नव्हतं दुसरी मेंबर जडा आर्मी आपली
अरे मी दिसत नाही रे,
तिकडे काय जातो गेलं तिथनं आत
फक्त रातकिड्यांचा आवाज आणि आमच्या पावलांचा आवाज, याच्या व्यतिरिक्त कोणच नाही.
नाही आत जाऊन बघायचं तुझं सकाळी
त्यामुळं रातचं फिरताना दहा वेळा विचार करा.
आता जाऊन झोपायचं
असा हा आमचा अनुभव.
आता मी दुसरी थांब.
आपल्यासोबत आहे विजय.
येऊ.
दोन घे तेल लाव.
चला आता ही तिघे जण दाखव.
आमच्या प्रवासाचा आमच्या प्रवासाचा असा या पद्धतीने विजय झालेला आहे. तुम्ही रातचा प्रवास कधी केला का एकदा कमेंट करून नक्की सांगा.
नाही आवडत तर आम्हाला बोलू ती का संगरच बघ. नाही काट्यानच टाकत.